नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Nevari ग्रामपंचायतीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिमा प्रकरणाची धग अजूनही सुरूच आहे. सदर घटना ही घडली नाही तर याउलट रंगरंगोटी करण्यामुळे सदर सर्वच महापुरुषांचे फोटो काढण्यात आले होते.
नेवरी गाव हे कडेगाव तालुक्यातील एक मोठं गाव आहे. या गावामध्ये सर्व जाती धर्माची लोकं बऱ्याच वर्षापासून गुण्यागोविंदानं राहतात. आजपर्यंत नेवरी गावाच्या इतिहासामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं कोणत्याही जाती समाजामध्ये आपापसामध्ये कोणत्याही प्रकारचं तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती कधीही झाली नव्हती. आजही तसं काही परिस्थिती नाही आहे. दुर्दैवानं गेल्या काही दिवसापूर्वी नेवरी गावाच्या बाबतीमध्ये कडेगाव तालुक्याच्या तहसीलदार, त्याचबरोबर पोलीस विभाग, बी डी ओ यांच्या माध्यमातून मातंग समाजाच्या काही लोकांच्यामध्ये अनावधानानं जो गैरसमज निर्माण झाला आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती आणि त्या अनुषंगाने त्यांनी तहसीलदार, पोलीस विभाग यांना दिलेल्या वेगवे वेळोवेळच्या निवेदनाच्या अनुषंगाने नेवरी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्याशी वेळोवेळी सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी केलेल्या संवाद संवाद आणि चर्चेच्या पार्श्वभूमीवरती आज आम्ही इथे आमचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. नेवरी गावामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या सर्वांचे दैवत असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची कथित वि विटंबना झाली, हा जो काही गैरसमज काही जणांच्या मनामध्ये पस झालेला आहे त्याच्याबद्दलचा खुलासा वेळोवेळी आम्ही सर्व ग्रामस्थ पदाधिकारी यांनी वेळ केलेला आहे. नेवरी गावामध्ये आजपर्यंत कोणत्याही ग्रामस्थांच्या, कोणत्याही समाजातील लोकांच्या व्यक्तिगत किंवा कौटुंबिक किंवा सामाजिक विकास कामाच्या संदर्भात आम्ही सर्व आग्रही राहिलो आहोत. गे ग्रामपंचायतच्या निवडणुकीनंतर गेल्या वर्षभरामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये नेवरी गाव अग्रेसर राहिला आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तिद्वेष किंवा कोणत्याही समाजाचा द्वेष करत ने काम करण्याची प्रथा आणि परंपरा नेवरी गावाची नाही. तर ह्याच सगळ्या गोष्टी आम्ही वेळोवेळी संबंधितांच्या बरोबर चर्चेतून त्यांच्याबरोबर सल्लामसलत केले. परंतु दुर्दैवाने वेळोवेळी काही ठराविक लोकांच्या सांगण्याला बळी पडून जर असे काही कृत्य घडत असेल तर आपली बाजू मांडणं हे कायद्याच्या चौकटीमध्ये आम्हाला क्रमप्राप्त ठरतंय. म्हणून आज आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ व पदाधिकारी यांनी Kadegaon police station, D Y S P office Vita, तहसीलदार कार्यालय Kadegaon, B D O office Kadegaon यांना आमचं त्या अनुषंगाने म्हणून दिलं आहे. यामध्ये या नेवरी गावाच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात कधी झालं नाही त्याच पद्धतीने अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत ही कोणत्याही प्रकारची विटंबना झालेली नाही. नेवरी गावाच्या ग्रामपंचायतीच्या नूतनीकरणाच्या कामाच्या निमित्ताने फर्निचरचं काम पूर्ण झाल्यानंतर तिथे काढून ठेवण्यात आलेले पाच ते सहा वेगवेगळ्या महा थोर समाज सुधारकारा सुधारकारांच्या प्रतिमा या एका ठिकाणी सन्मानानं ठेवल्या होत्या आणि शिफ्टिंग केल्यानंतर त्या तिथे सन्मानानं लावण्यात आल्या आहेत. ह्या दरम्यानच्या काळामध्ये ज्यांचा कोणाचा गैरसमज झाला असेल त्यांनी आपला गैरसमज दूर करावा. वेळोवेळी आम्ही त्या संदर्भात पावले उचलले आहेत. आम्ही दोन पावले पुढे येऊन त्या सर्वांशी संवाद साधला आहे. फक्त आपल्या माध्यमातून आम्ही सर्व संबंधितांना आणि प्रशासनाला ही ग्वाही देऊ इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या सामाजिक गैरकृत्याला खतपाणी घालणारं नेवरी गाव नाही. आम्ही तशा पद्धतीचे कोणतेही कृत्य केलेले नाही. तशा कृत्याला पाठिंबा आम्ही देणारे ग्रामस्थ नाही आहोत. आणि या पद्धतीचं सन् आपापसात सामोपचारानं चर्चा करून आम्ही वेळोवेळी याच्याबद्दल वक्तव्य केलं आहे, आमचं म्हणणं दिलं आहे. तर या माध्यमातून आम आपल्या सर्वांना आमचं निवेदन आहे की समाज माध्यमाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या पत्रकाच्या माध्यमातून गावची आणि पर्यायाने विविध समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची जी काही परिस्थिती आज निर्माण झाली ती होऊ नये हीच आमची भावना आहे. आणि या या अनुषंगाने आपण सर्वांनी त्याची दखल घेऊन सहकार्य करावं आणि ह्या जाती तेढ निर्माण होऊ नये ह्याच्याबद्दलही ही करावी. त्याचबरोबर कायद्याच्या चौकटीमध्ये या सर्व प्रकरणामध्ये आम्हाला आमचं म्हणणं द्यावं लागलं आणि ह्या सगळ्याच्या पाठीमाशी पाठीमागे जर अनावधानानं जर कोणी काही याला खतपाणी देत असेल तर त्यांचीही सखोल चौकशी व्हावी. त्यांच्या मोबाईलचे फोन कॉल्स, त्यांचा सोशल मीडियाचा सर्व ट्रॅक रेकॉर्ड आणि त्या अनुषंगाने सायबर क्राईम गुन्ह्याच्या अंतर्गत येणारे येणाऱ्या त्यांच्या सर्व सखोल चौकशी व्हावी व त्याच्या कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश न ठेवता योग्य पद्धतीने चौकशी होऊन न्याय व्हावा, न्याय न्याय मिळावा हेच आमचं म्हणणं आहे.
मात्र काही समाजकंटकांनी राईचा पर्वत केला आहे. उगाचच विषय वाढवला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सर्वांसाठीच वंदनीय आहेत. सर्व गाव कायमच सलोखा राखून वावरत आले आहे.
मी राजाराम अण्णा महाडिक, नेवरेगावचे उपसरपंच. जो काही नेवरेगावात प्रकार झाला की अण्णाभाऊ साठेंच्या म्हणजे ह्यांच्या प्रतिमेबद्दल, तर तसं काय घडलेलं नाही. कारण नेवरी गा आपल्या नेवरी ग्रामपंचायतीचे शेफ्टिंगचं काम चालू होतं, त्यावेळेला महापुरुषांचे पाच सहा फोटो काढून ठेवले होते आणि नंतर शेफ्टिंगचं काम झालं लगेच आम्ही ते सन्मानपूर्वक लावलेत. असा आमचा उद्देश अजिबात नव्हता की कुठल्याही महापुरुषाची किंवा विटंबना होऊ नये किंवा केली पण नाही. आम्ही नेवरेगावची बदनामी होऊ नये असं आम्ही वागलोच नाही आणि वागणार पण नाही. बदनाम कुणी तिची करू नये असं विनंती सगळ्याला करतो.
यामध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सरपंच, कर्मचारी यांची कोणतीही चुकी नाही, तर अनावधानाने व स्वच्छता रंगरंगोटीमुळे या सर्व महापुरुषांच्या प्रतिमा काढून ठेवण्यात आल्या होत्या व त्या पुन्हा पूजन करून लावण्यातही आल्या आहेत.
साहेब लक्ष्मण माने, नेवरी गावचा नागरिक असून मी बी अल्प समाजात राहतो. आमच्या गावामध्ये मी चर्मकार समाजात राहतो. आमच्या समाजातून सुद्धा रोहिदास महाराजांची पुण्यतिथी आम्ही साजरी करतो. तर गावातील सर्व जाती धर्मातील लोक आणि आवर्जून उल्लेख करायचं म्हटलं तर अगदी ओपन मराठा समाजसुद्धा आमच्या कार्यक्रम आमच्या समाजामध्ये कार्यक्रम जर असेल तर न सांगता येऊन आमच्या कार्यक्रमाला हातभार लावतात. आणि दुसरं अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठेंची जयंती सर्व गावातून मिरवणूक होते, त्या मिरवणुकीलाही कधी आजपर्यंत गालबोट लागलेलं नाही. आणि दुसरा समाज म्हटलं तर बाबासाहेब आंबेडकर, महामानव बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याही महामानवाची जयंती दिवशी सर्व गावातून अखंड पूर्ण गावातून निवड म्हणजे मिरवणूक होती. त्याला सुद्धा आमच्या गावातून कोणीही कुठलाही व्यक्ती त्याची न करत नाही. अगदी आदर्श माणसांच्या अगदी हिरिरीनं मोठ्या संख्येनं जमावानं अगदी आनंदानं मिरवणूक छानपैकी निघाल्या, चांगली निघाल्या असं सगळेजण त्याची पूजा अर्चा करतात. पण काही गोष्टीचा उपयोग करण्या काही गोष्टीची चर्चा करायची, समाजात तेढ निर्माण करायची आणि निवडणुकीच्या तोंडावर प्रसिद्धीशी यासाठी काहीतरी अशा खोट्या नाट्या बातम्या देणं हे चांगलं नाही. ह्याला पूर्णपणे आळा बसावा. आमच्या गावात कुठलीही जाती तेढ निर्माण होत नाही, ह्याचा मी पूर्ण साक्षीदार आहे. आणि जे काही चर्चा आता चालली, आम्ही जी मी काय म्हणणार नाही की हा प्रकार घडला, कारण घडलेलाच नाही प्रकारचा, तर हा प्रकार झाला आणि त्या प्रकाराबद्दल मी काय कसं म्हणणार मी. तर ते अण्णाभाऊ साठ्यांचा ज्या फोटो अण्णाभाऊ साठ्यांचा फोटो मातंग समाजानं मातंग समाजानं नेवरेगावच्या ग्रामपंचायतीला पंचायतीचे सरपंच उपसरपंच यांच्याकडे दिला ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये लाव लावण्यासाठी. तर तो फोटो त्यांनी सन्मानानं त्याची पूजा अर्चा करून हार हार वगैरे घालून सन्मानानं लावला. आणि नंतर मध्य मध्यंतरीच्या काळामध्ये ग्रामपंचायतीचे थोडेसे रंगरंगोटे म्हणा किंवा दुरुस्तीचं म्हणा, फर्निचरचं काम, त्यासाठी हे महामानवाच्या फोटोवर शिंतोडे उडू नये, खराब होऊ नये, धूळ बसू नये म्हणून काढून ठेवले असता तर काही समाजात ते निर्माण करणाऱ्या अपप्रवृत्तीने त्याचा उपयोग केला. तर ह्याच्या ह्याचा कुणीही म्हणजे तशा पद्धतीचा संदेश लोकांनी घेऊ नये, इतर समाजातल्या कुठल्याही लोकांनी तसाच चुकीचा संदेश घेऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मात्र काही समाज विद्यार्थक मंडळींनी हा विषय मोठ्या प्रमाणावर विनाकारण वाढवला आहे. तरी या अशा लोकांवर प्रशासनाने सोशल मीडिया तपासून कडक कारवाई करावी अशी मागणी आज करण्यात आली.
नेवरी गाव हे नेहमी सामाजिक सलोखा राखणारं गाव आहे. नेवरी गावामध्ये आजपर्यंत सर्व जाती धर्माचे लोक वन राहतात. आता परवा जे नेवरी ग्रामपंचायतीबद्दल जे बदनामकारक जे बातम्या आल्या त्यामध्ये कोणती तथ्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ही सर्व लोक वंदनीय आहेत. ह्याच्या प्रत्येक महापुरुषाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही सक्रिय हिरायार असतो, प्रत्येक कार्यक्रमात त्यांच्या हिरायार असतो. ह्या असा जे परवाची गोष्ट घडली, फर्निचरचं काम झाल्यानंतर साहित्य शिफ्ट करताना तिथे फोटो काढले होते, सहा फोटो होते, त्यामध्ये एकटा अण्णाभाऊ साठेचा फोटो नव्हता आणि चुकीची बाहेर बातमी देऊन फक्त अण्णाभाऊ साठेंच्याच याच्यावर बोलून ही चुकीची बातमी पसरवत, हे कुठं थांबलं पाहिजे. गाव कायम सुरू नाही. आणि याच्यामध्ये ना ग ग्रामपंचायत कर्मचारी चुकी आहे, ना अण्णासाहेबांची चुकी आहे, ना ग्रामपंचायत सदस्यांची चुकी आहे, ना सरपंच उपसरपंच चुकी आहे. याच्यामध्ये कोणाची काही चुकी नाही, पण हे ह्याला जातीय तेढ वळण लावलं जाते. हे नेवरी गावाच्या दृष्टीनं हे चुकीचं वळण लावलं जाते, कारण आजपर्यंत इतिहासामध्ये नेवरी गावामध्ये कधीही जाती निर्माण झाली नाही आणि हे थांबावं म्हणून आज आम्ही सर्व गावच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, कडेगाव पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, डी वाय एस पी विटाला निवेदन दिलं आहे आणि B D O madam Kadegaon यांना सुद्धा निवेदन दिलं आहे. आणि याच्यामध्ये जे लोक सक्रिय आहेत, चुकीच्या पद्धतीने बातम्या सक्रिय आहेत, त्यांचे आम्ही सगळे सोशल मीडिया चेक करावं, त्यांचे कॉल रेकॉर्डिंग मागच्या महिन्यात चेक करावे. याच्यामध्ये जे चुकीचे आहेत ह्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे, ह्या लोकांची सर्व तुम्ही माहिती काढली पाहिजे आणि ह्या नेवरी गावाला गालबोट कधी लागली नाही पाहिजे. नेवरी गाव हे कायम स्लोगन राहणारं गाव आहे आणि इथून पुढे राहावं यासाठी आम्ही कायम काळजी घेणार आहे. आणि सर्व महापुरुष आम्हाला वंदनीय आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमात सर्व आमच्या गावातले सर्व सहभागी असतात, याच्यामध्ये कोणताही असा प्रकार घडला नाही.
आज अशा आशयाचे निवेदन पोलीस उपअधीक्षक विटा, तहसीलदार कडेगाव, पोलीस स्टेशन कडेगाव, पंचायत समिती, बी डी ओ यांना देण्यात आले. नेवरी गाव सर्वच बाजूंनी शांततेत नांदावे अशी भावना यावेळी बोलताना ग्रामस्थांनी व्यक्त केली. Bureau report, seven star news.